kirtimukh याचा संस्कृतमध्ये अर्थ गौरवाचा चेहरा किंवा कीर्तीचा चेहरा असा होतो. हे जगाच्या विनाशकारी आणि पुनरुत्पादक दोन्ही बाजूंचे प्रतीक मानले जाते. kirtimukh हिंदू देवता शंकरांशी संबंधित आहे आणि शिवपूजेमध्ये याचा वारंवार उपयोग केला जातो. कीर्तिमुखाची कथा हिंदू पुराणकथांमध्ये घट्ट रुजलेली आहे. या कथेस अनेक आवृत्त्या आहेत, परंतु त्यातील सर्वाधिक प्रसिद्ध कथा राक्षस राजा राहूशी संबंधित आहे. जलंधर हा हिंदू पुराणकथांतील एक राक्षस राजा होता. जलंधर अत्यंत शक्तिशाली आणि गर्विष्ठ राक्षस होता, ज्याने तपश्चर्येच्या माध्यमातून आणि भगवान शंकरांकडून मिळालेल्या वरदानामुळे प्रचंड शक्ती प्राप्त केली. मिळालेल्या या नव्या शक्तीच्या जोरावर त्याने संपूर्ण ब्रह्मांडात उच्छाद मांडला आणि देवतांना धोक्यात टाकले. गर्वाने भरलेला जलंधर त्याचा दूत राहूला शंकरांकडे पाठवले. राहू हा भयानक राक्षस होता, जो चंद्रग्रहणासाठी प्रसिद्ध होता. शंकर पार्वतीशी लग्न करण्याच्या तयारीत होते, तेवढ्यात राहू, जो जलंधरचा दूत होता, पार्वतीसाठी मागणी घेऊन आला. या धाडसी मागणीला उत्तर देण्यासाठी शंकरांनी आपल्या तिसऱ्या डोळ्यातून एक भयंकर, कृश आणि भुकेलेलं सिंह निर्माण करून आपली प्रचंड शक्ती प्रकट केली. तेव्हा महादेवांनी राहूचा पराभव करण्यासाठी कीर्तिमुखाची उत्पत्ती केली. महादेवांनी कीर्तिमुखाला राहूला भक्षण करण्याचा आदेश दिला. हे ऐकताच kirtimukh राहूच्या मागे धावू लागला. हे पाहून राहू महादेवांच्या चरणी पडला आणि आपल्या चुकीसाठी क्षमा मागू लागला. शंकरांनी आपल्या करुणेचे प्रदर्शन करत राहूचे प्राण वाचवण्याचे मान्य केले. पण कीर्तिमुखाने भगवानांना विचारले की, मी भुकेला आहे, आता मी कोणाला खाऊ? त्यावर भगवान शिवांनी ध्यानस्थ अवस्थेत म्हणाले, तू स्वतःलाच खा. कीर्तिमुखाने शंकरांच्या आज्ञेचे पालन करत स्वतःच्या शरीराचे भक्षण सुरू केले. त्याने शेपूट आणि अवयवांपासून सुरुवात करत स्वतःच्या मांसाचे उपभोग करून आपली भूक भागवली, जोपर्यंत फक्त त्याचा फक्त चेहराच शिल्लक राहिला. कीर्तिमुखाच्या आज्ञाधारकतेने आणि दृढनिश्चयाने प्रभावित होऊन शंकरांनी त्याला गौरवशाली चेहरा असे नाव दिले आणि त्याला आपल्या मंदिरांच्या प्रवेशद्वारांचे सदैव रक्षण करण्याचे वरदान दिले. यामुळे kirtimukh शंकरांचे एक शक्तिशाली प्रतीक बनले. दक्षिण भारतीय वास्तुशिल्पामध्ये कीर्तिमुखाचा वापर प्रामुख्याने मंदिरेच्या शिखरांना अलंकरणासाठी किंवा देवतांच्या प्रतिमांना सुशोभित करण्यासाठी केला जातो. तो एक भयानक रक्षक म्हणून कार्य करतो, पवित्र स्थळांपासून दुष्ट शक्तींना दूर ठेवतो. अनेकदा सिंहमुख सिंहमुख समजून गोंधळ केला जातो, परंतु मुख्य फरक असा आहे की कीर्तिमुखाला स्वतःला भक्षण करताना दर्शवले जाते, ज्यामुळे सर्वभक्षक या संकल्पनेचे प्रतीक म्हणून तो ओळखला जातो. हा भयानक चेहरा त्याच्या उंचावलेल्या डोळ्यांसह हिंदू मंदिरांतील आतल्या गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर असलेल्या किवटावर सजावट म्हणून प्रकटतो, जो पवित्र क्षेत्रात प्रवेश करण्याचा संकेत आहे.
द्राविड वास्तुकलेत आणि इतर शैलींमध्ये कीर्तिमुख गवाक्षाच्या प्रतीकांवर मुकुट म्हणून विराजमान होतो. सामान्यतः फक्त वरचा जबडा आणि चेहरा दिसतो, तरी काही चित्रणांमध्ये त्याच्या हातांनाही समाविष्ट केले जाते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.